नमस्कार माझ्या पशुपालक मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपलं मुरघास बनवायचं काम चालू आहे. तर हे पा मका घेऊन आलो ट्रॅक्टरवर, घरच्या घरीच बनवायचं काम चालू आहे मित्रांनो. ते अशी कुट्टी करून टाकली. तर आज आपण ह्या मुरघासाविषयी थोडंसं बोलूया. मुरघास बनवायसाठी कशी कोणत्या स्टेजमध्ये आल्यावर आपण मुरघास बनवू शकतो, तर आज याविषयी आपण थोडंसं बोलूया. आणि मुरघास का करायचा, तर चला आज आपण पाहूया या मुरघासाविषयी थोडंसं बोलतो मी. पशुपालक मित्रांनो, आपल्याला मुरघास का बनवून ठेवायचा, तर एका स्टेजमधली मक्का आपल्याला वर्षभर साठवून ठेवून ती गायांना देता आली पाहिजे, त्यासाठी मुरघास बनवायचा. आणि मुरघास बनवल्यावर काय होतं मित्रांनो, आपल्या जवळ चारा राहतो, लांबून आणायची गरज पडत नाही. पावसाळ्यामध्ये खूप हाल होते मित्रांनो चारा आणण्यासाठी, तर पावसाळ्यासाठी खूप चांगला आहे हा मुरघास. तर मुरघास बनवायचा कसा, कोणत्या स्टेजमध्ये आल्यावर बनवायचा, तर हे पहा, असं नख टोचल्यावर याच्यामध्ये असा चीक निघाला पाहिजे, त्या स्टेजमध्ये आपण मुरघास बनवायचा मित्रांनो. जास्त निब्बर जर झालं तर त्या कणसाचा उपयोग होत नाही काही, आणि जास्त कवळा पण उपयोगाचा नाही मित्रांनो. जास्तीत जास्त आपण ही स्टेज कमीत कमी आपल्याला 8च दिवस राहते मित्रांनो. त्यामुळे ह्या स्टेजमधला मुरघास बनवून ठेवला म्हणजे आपल्याला त्या स्टेजमध्ये आपण वर्षभर घालू शकतो हा चारा. तर आपली मक्का अर्धा एकर होती, तर तिच्यामध्ये पाऊण एकर होती, अर्धा 10 गुंठे आपण तशीच घातली होती, खायला कमी पडलं त्यावेळेस. तर अर्धा एकरमध्ये आपले 10 बोत भरतील असा अंदाज आहे. तर चला दाखवतो मी तुम्हाला बोत भरेल आणि बाकीचं. तर हे पहा मित्रांनो, आपण ह्या छोट्याशा मशीनवरच कुट्टी करतो, आपण बाहेर देत नाही कुट्टी, म्हणजे भोत भरायला आपण घरच्या घरीच भोत भरणं चालू आहे आपलं. ट्रॅक्टरवर घेऊन येतोय असं. आणि हे पहा इकडं भोत भरायचं काम चाललंय. 6 भोत झाले, अजून 4-5 भोत भरतील. आता हा थोडा कमी पडला होता, चालू आहे भरायचं. तर याच्यामध्ये ह्या असा गॅस तयार होतो, हा गॅस काढून टाकायचा मित्रांनो 1-2 वेळेस. पाकाचं पाणी सुटलं याला.
एक दोन दिवस हा त्याच्यातला गॅस जो आहे तो काढून टाकायचा, परत बांधून ठेवायचं पॅक. घासाने फायदे काय होतात ते सांगतो तुम्हाला. गायची चाककी वाढते, गाया चोपड्या होतात आणि दूध पण जास्त देतात ह्या मुरघासामुळे. कारण एका स्टेजमधली मक्का आपण वर्षभर घालू शकतो मुरघास केल्यामुळं. तर ह्या मक्केच्या मुरघासामध्ये एनर्जी भरपूर असते, दूध वाढतं खूप. मुरघास चालू झाल्यापासून आपलं 4-5 लिटर दूध वाढलं. अजून कवळीच मका आहे, मुरघास चालू नाही झाला अजून, पण आपण ती घालायला चालू केली. म्हणजे ह्या स्टेजमधली जर मक्का, चिकातली मक्का जर घातली तर 100% दूध वाढतं मित्रांनो. पण आपल्याला वर्षभर चिकातली मका अवेलेबल होत नाही, त्यामुळे आपण मुरघास करून ठेवतो. कायम चालू असतो आपला मुरघास, मेथी घास, थोडंफार नेपियर, वर्षभर आपला मुरघास असतो. कधी मेगा स्वीटचा पण करतो. तर आपण एक नवीन प्रयोग केला होता एका वर्षी, खड्ड्यात खड्डा खांदून खड्ड्यात मुरघास दाबला होता. पण आपलं नेमकं त्यावेळेस काय झालं, पावसाळा चालू होता, तर पावसाळ्यात खूप हाल झाले मित्रांनो या त्या खड्ड्यातून मुरघास काढायला. पाणी निघून काढायची पण व्यवस्था केली होती आपण, पण आमची जमीन <clears throat> ह्या भागातली जमीन काळोटी जमीन आहे, तर असा पाझर लागला होता मित्रांनो त्या खड्ड्यात. त्यामुळे <clears throat> मुरघासाच्या आपण बॅगी भरतो शक्यतो. तर नवीन प्रयोग करून पाहिला होता आपण, खड्डा पण खांदून पाहिला होता, पण ते सक्सेस नाही झालं. खड्ड्यात जर काढायचा असला मुरघास तर हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये चालू शकतं दोन ऋतूमध्ये, पण पावसाळ्यामध्ये हाल होते मित्रांनो त्या खड्ड्यातून मुरघास काढायला. <clears throat> शक्यतो खड्डा सक्सेस नाही मित्रांनो ह्या मुरघासासाठी. तुम्हाला करायचा जर असेल तर असं उंचावर माती टाकून दोन्ही साईडने माती लावून आपण दाबू शकतो त्याच्यामध्ये मुरघास, पण खड्डा खांदून सक्सेस नाही होत पावसाळ्यामध्ये. तर मक्का आपली 2.5 ते 3 महिने झाले असतील लावून, 85 ते 90 दिवस लागतात मुरघासासाठी. आणि कणसं जर करायचं असली तर 4-4.5 महिने. वेगळ्या वेगळ्या जातीची मका वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये येते, जास्त दिवस लागतात, काही मक्काला कमी दिवस लागतात. मुरघासाची जर स्पेशल मका टाकली आपण तर कमी दिवसामध्ये पण येऊन जाते. तर आपली स्पेशल मुरघासाची मका होती तर 85 दिवस झाले असतील सर्वसाधारण, आपण तारीख टिपून ठेवले. तर हे पहा कंस, तर कंस दाखवतो तुम्हाला कसं कणीस लागतं ते.
तर याच्यामध्ये असं चिक निघला पाहिजे. हे पहा चिक, याच्यामध्ये आपण नख घातल्यावर असा चिक निघला पाहिजे. तर या स्टेजमध्ये जर मका असली तर एक नंबर मुरघास होतो. जास्त निब्बर पण नाही होऊन द्यायचे आणि कवळ्यात पण नाही करायचं मुरघास.